मादळमोही यांच्याकडून 10 किलो साखर मिळाली आहे, त्यांचेही धन्यवाद. कचरू लोखंडे साठेवाडी यांच्याकडून 200 रुपये मिळाले आहेत, त्यांचेही धन्यवाद. या सर्व देणगीदारांचे एकलिंगेश्वर मंदिर सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने मनस्वी धन्यवाद.
कुठून पुकारायचे?
हे पहिलं सर, पहिलं हे कट केलं. हा, इकडे देणगी.
हे हा तेच म्हणतो मग हे न घ्यायचं का?
साखर दिली.
सांग.
इथून घ्या.
हे काय शिक्षक आहे काय?
शेतकरी मोटर्स
शेतकरी मोटर्स बुऱ्हाणपूर यांच्याकडून 1500 रुपये महादेवाला देणगी आले तरी धन्यवाद.
एक पुकारा एवढा माल जाऊ दे, एकच आहे.
कांताबाई भारत इंदोळे यांच्याकडून महादेवाला 50 किलो साखर आणले आहे तरी धन्यवाद. ऐका, भोजनाची सोय केली आहे. ज्यांना कुणाला भोजन करायला जायचंय त्यांनी स्वयंपाकघराकडे जायचंय. जेवण करण्याकरता स्वयंपाकघराकडे जायचंय. जेवणाची सोय केलेली आहे. ज्यांना कुणाला द्वादश सोडायची त्यांनी स्वयंपाकघराकडे संपर्क साधावा, ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. बोला नाव. पावती फाडा नाही, पावती पावतीवाले इकडे एक जण बुकावले या.
काही तरुण मित्रांना विनंती आहे, आपण काही नवीन देणगी बुका आणलेले आहेत, देणगी बुका आपल्या ताब्यात घ्या, माईकशी संपर्क साधा. काही तरुण मित्रांना विनंती आहे, आपल्याकडे देणगी बुक घेऊन या ठिकाणी देणगी जमा करण्यासाठी मदत करायची आहे.
नाव लिहून घ्या ना.
बळी महाराज का 3000 लगेच बुक बुक म्हणा. ज्यांना मी आता बुक दिलेत त्या मित्रांना विनंती, तुम्ही इकडे तुकोबा रायाच्या मंदिराकडे या प्लीज. मी आता ज्यांना 5 बुक दिलीत ना, अशोक इकडे या मंदिराकडे, लोक इकडे येत आहेत देणगीसाठी. काय नाव?
वीरांश अविनाश जैन, सांगली.
विराश अविनाश जैन, राहणार सांगलीकर यांच्याकडून या आपल्या एकलिंगेश्वराच्या सप्ताहासाठी 5 किलो साखर आली आहे, त्यांचा मनस्वी धन्यवाद. आता मी ज्यांना बुक दिलीत, लेझिम लखन राऊत, आपले सगळे लेझिम गोणीमध्ये जमा पाहिजेत. लेझिम इकडे तिकडे दिसायला लागलेत. लखनजी राऊत यांना विनंती आहे, आपल्या हातामधले आणि बाकीचे लेझिम ईश्वर त्यांना एक गोणी द्या, गोणी. ईश्वर लखनजी लेझिम जमा करत आहे, त्यांना एक गोणी द्या, गोणी. ज्यांना मी आता बुक दिले त्या मित्रांना विनंती आहे, शुभम या इकडं, हा इथं थांबा थोडस, काही जण तिथं त्या टेबलला 2 थांबा, बाकीचे इकडे या. माईककडे इकडे पुकारल्यामुळं लोकांचा ओघ इकडे जास्त असतो. तुम्ही जा ना, गेले तिकडे बसून इकडे. लगेच जा, पावती घेऊन या लगेच मला दाखवायला. तुम्ही जमा करा आणि पावती मला दाखवायला आणा.
301.
पवार राम राहणार काजळवाडीकर यांनी या सप्ताहासाठी 101 रुपये दिला, त्यांचं मनस्वी धन्यवाद. रोहित श्रीकृष्ण राऊत, रोहित श्रीकृष्ण राऊत राहणार माळद जवळा यांच्याकडून या सप्ताहासाठी 50 किलो साखर आली, त्यांचं खूप खूप धन्यवाद. हा तीनच राहिले, चांगला माणूस बघतो ऍक्टिव्ह. बळीरामजी चोरमले यांनी साखरेसाठी 2100 रुपयाची देणगी दिली आहे, त्यांचं गाव राहणार वंजरवाडीचे आहेत ते, त्यांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. थांबा डायरीत लिहून घेऊ दे, डायरीत बुक नंबर लिहिवर का, त्याच्या साईडला बुक नंबर आहे. अच्युतराव सकारी कटारे राहणार वाघोरा यांच्याकडून 50 किलो साखर, त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद. कुंभारवाडीमधून गुप्तदान आले 10 किलो, त्यांचंही मनस्वी धन्यवाद. पावती घ्या ना, पावती घ्या. ए पावतीवाले बसा ना थोडे, 2-3 पोरं इथं. जा इकडे, इकडे जा, इकडे जा, इकडे जा, बसा इथं सगळे. काय एखादा टेबल लावायचे इथं.
चांद कोणाचं आहे ते? पुकारलं ते?
गुप्त जाणार.
आपल्याला या ठिकाणी या एकलिंगेश्वर चरणी एक चांदीचा नंदी या ठिकाणी
नवनाथ वाघ.
नवनाथ वाघ यांच्याकडून एक चांदीचा नंदी आलेला आहे, त्यांचा मनस्वी धन्यवाद. सक्षम संतोष रसाळ राहणार दिमागवाडी यांच्याकडून सुद्धा या एकलिंगेश्वरला 200 रुपये दान आले, धन्यवाद. पुकारली का? घ्या ना, पुकारतो ना, घ्या ना, पुकारतो ना मग, घ्या ना इकडं. सीताबाई बर्गे राहणार मण्यारवाडी यांच्याकडून 50 रुपये.